नमस्कार मित्रांनो, गेले काही दिवस एक गोष्ट जाणवते, कुठल्याही विषयावर म्हणजे राजकारणाच्या विषयावर जिथे काही संवाद घडत असतात तिथे उबाठा सैनिक किंवा मग काँग्रेसचे चमचे येऊन कमेंट टाकतात की सोयाबीनवर बोला काही, सोयाबीनवर बोला काही. म्हणजे विषय वोट जिहादचा असेल तरी सोयाबीनवर बोला, विषय राज्याच्या आर्थिक विकासाचा असला तरी सोयाबीनवर बोला. म्हणजे त्यांना कुठेतरी सांगितलं की जाऊन सांगा सोयाबीनवर बोला. म्हणून म्हटलं सोयाबीनवर तर बोललंच पाहिजे, कारण आपण कुठले विषय टाळायचे नसतातच. हे खरं आहे की सोयाबीनचा विषय तापलेला आहे. विरोधी पक्षांकडनं म्हणजे खास करून काँग्रेस कडनं, उबाठा सेनेला कशातलंच काही कळत नाही, त्यामुळे त्यांच्याकडनं काही फारशी अपेक्षा नाही, पण एखादा विषय मिळाला की त्याच्यावर संजय राऊत अधिकारवाणीने बोलू शकतात. पण त्यामुळे मुख्यतः काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्याकडनं भाजपावर टीका होते की देवेंद्र फडणवीसांनीच सोयाबीनला 8,000 रुपये भाव मिळावा यासाठी आंदोलन केलं होतं आणि महाराष्ट्रात सोयाबीनला भाव हमी भाव काहीतरी आहे 4,850, मला कदाचित आकडा थोडासा 19-20 असेल, पण प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना 4,000 रुपयेच मिळत आहेत किंवा 4,250 रुपयेच मिळत आहेत, हमीभावापेक्षा कमी किमतीला मिळत आहेत. आणि राज्यातले शेतकरी दुःखी असताना, सोयाबीनचे शेतकरी दुःखी असताना एकनाथ शिंदेंचं सरकार लाडक्या बहिणींसाठी करून काय उपयोग, लाडक्या भावांसाठी सवलती देऊन काय उपयोग आहे, राज्याचा बळीराजा संकटात आहे, अशा प्रकारचा नॅरेटिव्ह चालवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि म्हणून म्हणतो की हा विषय पूर्णतः सोयाबीनवर आहे, याच्यामध्ये राजकारण बिलकुल नाही. शेवटी फक्त राजकारण मी ॲड करेन, कारण आपल्या म्हणजे हा व्हिडिओ बघणारे बरेच जण शहरी भागातले मध्यमवर्गीय आहेत की ज्यांना सोयाबीनचं कृषी आणि अर्थ या दोन्ही अर्थांनी फार काही माहीत नसतं. पण सोयाबीनबद्दल बोलायचं म्हणजे भारत सरकार सोयाबीनची आयात बंद का करत नाहीये, किंवा मग हे सगळं होण्यासाठी मोदी सरकारची काही जबाबदारी आहे का, तर त्याच्यासाठीच हा व्हिडिओ करतोय. सोयाबीन ही जगातली एक प्रमुख कमॉडिटी आहे. कमॉडिटी अशासाठी कारण सोयाबीनचे बरेच उपयोग आहेत. सोयाबीनचं उत्पादन जगात यावर्षी साधारणतः 40 कोटी टन एवढं होणार आहे, 40 कोटी टन. भारत जगातल्या 5 सगळ्यात मोठ्या उत्पादकांपैकी आहे. बघा, 40 कोटी टन, भारत 5 प्रमुख उत्पादकांपैकी आहे. पण भारताचं उत्पादन किती माहिती आहे तुम्हाला? 2 कोटी टनही नाही आहे, म्हणजे 1.5 कोटी 1.25 कोटी वगैरे असं टन भारताचं आहे. म्हणजे जगाच्या तुलनेत 5% पण उत्पादन भारतात होत नाही, पण तरी देखील भारत जगातला पाचव्या सगळ्यात मोठा सोयाबीन प्रोड्युसर आहे. सगळ्यात पहिल्या क्रमांकावर आहे ब्राझील, दुसऱ्या क्रमांकावर आहे अमेरिका, तिसऱ्या क्रमांकावर आहे अर्जेंटिना, चौथ्या क्रमांकावर आहे चीन, पाचव्या क्रमांकावर आहे भारत. भारतातही सोयाबीन मुख्यतः मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रात आणि त्याच्या खालोखाल मग कर्नाटक, तेलंगणा, हे जे सगळे जो मधला भाग आहे, गंगेच्या खोऱ्याच्या खालचा भाग आहे, तिथे मुख्यतः सोयाबीन पिकतं. आता हे खरं आहे की भाजपाने एकेकाळी सोयाबीनला 8,000 भाव मिळावा याच्यासाठी आंदोलन केलं होतं आणि आताचा हमी भावच 5,000 रुपये पण नाही आहे, 5,000 रुपयापेक्षा कमी आहे. मग कुठे गेले तुमचे ते वायदे वगैरे, अशा प्रकारचे ज्यांना कशातलंच काही कळत नाहीत हे अशा प्रकारचे प्रश्न विचारतात. आणि म्हणून म्हणलं की सोयाबीनचं अर्थशास्त्र समजून घेणं आवश्यक आहे. सोयाबीन कमॉडिटी आहे. कमॉडिटी म्हणजे त्याच्यातल्या भावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चढउतार होतात. जसं पेट्रोल, डिझेल, क्रूड ऑइलच्या भावामध्ये कोविडच्या काळात $20, $15पर्यंत एक बॅरलची किंमत आली होती. आणि जेव्हा कुठे युद्ध होतं किंवा अमेरिकेत उत्खननावर बंदी घातली जाते तेव्हा हे भाव $90, $100, $120पर्यंत जाऊ शकतात. तसंच सोयाबीनच्या बाबतीत आहे. आता सोयाबीन मुख्यतः कशासाठी लागतं? कारण सोयाबीन हा प्रोटीनचा एक खूप प्रमुख मोठा सोर्स आहे. प्रोटीन म्हणजे दोन्हीसाठी की माणूस थेटही सोयाबीन खातो, म्हणजे त्याच्यामध्ये चिनी लोक खास करून टोफू आणि अन्य काही पदार्थ जे सोयाबीनपासून बनवलेले असतात. चिनी लोकांना डेअरी प्रॉडक्ट्स, दूध फार सहन होत नाही आणि त्यामुळे ते सोया मिल्क त्याच्यासाठी वापर करतात. सोयाचे नगेट्स वगैरे मिळतात, भाजी केली जाते सोयाची. पण त्याच्याहून मोठा उपयोग सोयाबीनचा पशुखाद्यासाठी केला जातो. पशुखाद्यासाठी खास करून जे गोमांस आणि म्हणजे जनावरांना चरबी वाढण्यासाठी किंवा अगदी डेअरी ॲनिमल्सच्या याच्यासाठीही त्यांना खाद्य म्हणून त्याच्यामध्ये जे मिक्स तयार करतात त्याच्यामध्ये सोयाबीन एक प्रमुख इन्ग्रेडियंट्स असतो, कारण सोयाबीनमध्ये प्रोटीन मोठ्या प्रमाणात असतात. प्रोटीन मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सोयाबीनचा वापर हा मुख्यतः बायोफ्युएलसाठी केला जातो. बायोफ्युएल म्हणजे काय, तर जेव्हा पेट्रोल डिझेलच्या किमती आकाशाला भिडतात तेव्हा मग जसं ऊस असेल, मका असेल, तसं सोयाबीनचाही वापर त्याच्यापासनं ऊर्जा तयार करण्यासाठी केला जातो. आणि या सगळ्यामध्ये जसे म्हटलं की या बाजारात चीन हा सगळ्यात मोठा सोयाबीनचा कन्झ्युमर आहे आणि आत्ता सोयाबीनचं जे संकट निर्माण झालेलं आहे ते चीनमुळेच तयार झालेलं आहे. अमेरिकेचाही त्याच्यात मोठ्या प्रमाणावर वाटा आहे आणि कसा तो आपण समजून घेऊया. कारण शेतीच्या बाबतीत कसं असतं, शेती हा एका प्रकारचा जुगार आहे. जुगार अशासाठी आहे की यावर्षी जो भाव मिळाला तो बघून पुढच्या वर्षी अनेक शेतकरी ते पीक त्याची लागवड करतात आणि मग बंपर क्रॉप येतं आणि जर तिथे व्यवस्थापनात सरकार कमी पडलं तर मग किमती पडतात आणि शेतकऱ्यांचे पैसे जातात, शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागतो. सोयाबीनच्या बाबतीतही हे झालं. सोयाबीनचे किमती 8,000 9,000 रुपयापर्यंत का गेल्या? कारण त्या काळामध्ये जेव्हा पेट्रोल डिझेलचे भाव $100च्या वरती गेले होते, ते आसपास होते. तेव्हा मग पेट्रोल डिझेलला पर्यायी म्हणून बायोफ्युएलची चळवळ सुरू झाली आणि त्याच्यामध्ये मुख्यतः सोयाबीनची, मक्याची मागणी वाढली, कमोडिटीजच्या किमती वाढल्या. दुसरी गोष्ट झाली तेव्हा चीनची अर्थव्यवस्था राक्षसी वेगाने दरवर्षी 10% 10% या वेगाने सलग 30 वर्ष वाढली. चीनची अर्थव्यवस्था वाढली, त्यांचं दरडोई उत्पन्न वाढलं, त्यांचं दरडोई कन्झम्पशन वाढलं आणि त्याच्यामुळे मग त्यांच्या आहारातलं सोयाचं प्रमाण, त्यांच्या आहारातलं मांसाचं प्रमाण आणि मांसाचं प्रमाण म्हणून मग जनावरांसाठी सोयाबीन, त्याचं प्रमाण वाढलं आणि त्याच्यामुळे मागणी सातत्याने वाढत होती. आजही अनेक ठिकाणी लोक दूध बंद करून सोया मिल्क, हल्ली जे आपल्याकडे हेल्थ कॉन्शियस वगैरे लोक असतात ते आल्मंड मिल्क, सोया मिल्क वगैरे पितात, कारण दूध पिणं हे त्यांना कदाचित मान्य नसतं आणि त्यामुळे तिथेही सोयाबीनची मागणी वाढते. आता याच्यामध्ये संकट का आलं? कारण आता भारतातले जे भाव आहेत ते 10 वर्षातले सगळ्यात नीचांकी भाव आहेत. अमेरिकेतले आत्ताचे भाव आहेत सोयाबीनचे ते 4-5 वर्षातले, 4 वर्षातले सगळ्यात नीचांकी भाव आहेत. हे संकट येण्याची अनेक कारणं आहेत. जसे म्हटलं की चीनची अर्थव्यवस्था संकटात आहे आणि चीनची अर्थव्यवस्था संकटात असल्यामुळे चीनमध्ये मागणी तेवढी म्हणावी तेवढी वाढत नाही. चीन सरकार इंजेक्शन देऊन देऊन अर्थव्यवस्था वाढवण्याचे प्रयत्न करते, पण जेव्हा अर्थव्यवस्था वाढत नसते, मध्यम वर्ग संकटात असतो, तेव्हा हॉटेलिंग कमी होतं, तुमचं जेवण खाण्यावरचं जो वाया जाणाऱ्या गोष्ट असतात ते कमी होतं आणि ते कमी झालं की मागणी कमी होते. त्यामुळे सोयाबीनचा सगळ्यात मोठा कन्झ्युमर आहे की जो सोयाबीन जगभरातनं आयात करायचा चीन, त्याची मागणी कमी झालेली आणि त्यामुळे मार्केटमध्ये खूप जास्त सोयाबीन आलेले आहे. दुसरी गोष्ट की वातावरणातल्या बदलांमुळे कधी अनेकदा तोटे होतात पण अनेकदा फायदाही होतो आणि अनेक ठिकाणी सोयाबीनच्या लागवडीसाठी चांगली परिस्थिती निर्माण झाल्यामुळे बंपर हार्वेस्ट बाजारात आलेल्या अमेरिकेमध्ये, अर्जेंटिनामध्ये, ब्राझीलमध्ये, त्यामुळे बाजारात खूप मोठा स्टॉक आला की त्याचं काय करायचं हा प्रश्न आहे. तिसरा मुद्दा याच्यामध्ये आहे बायोफ्युएलचा. जेव्हा जो बायडन, कमला हॅरिस यांचं सरकार अमेरिकेत आलं तेव्हा वाटलं होतं की आता हे शेल ऑइलवर बंदी घालणार आणि त्यामुळे बायोफ्युएलचा उद्योग जोरात चालणार आणि त्याच्यामुळे लोकांनी बायोफ्युएलच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर सोयाबीनची लागवड केली होती. पण जेव्हा निवडणुका जवळ आल्या आणि पराभव दृष्टिक्षेपात दिसायला लागला तेव्हा बायडन सरकारनी दनादन तेल उपसायला परवानगी द्यायला सुरुवात केली. आंतरराष्ट्रीय बाजारात एकूणच परिस्थिती आर्थिक महामंदीमुळे तेलाचे भाव नरमले आणि त्याच्यामुळे बायोफ्युएलचा बाजार फार काही वरती जाऊ शकला नाही. त्याच्यामुळे पुन्हा ते सोयाबीनचं काय करायचं हा प्रश्न पडला आणि हे सगळं होत असताना बंपर स्टॉक मार्केटमध्ये आला. आता प्रश्न विचारला जातो की मग मोदी सरकार सोयाबीनची आयात थांबवत का नाही किंवा सोया तेलाची आयात आपण करतो ती थांबवत का नाही? याचं कारण आहे मित्रांनो, कारण सोयाबीन हे भारतातलं काही मेजर पीक नव्हतं. जसे म्हटलं की सोयाबीनच्या उत्पादनात भारत जगातला 5वा आहे, पण भारताचा वाटा 5%ही नाही आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की जगातल्या प्रमुख देशांमध्ये, अगदी चीनमध्येही एकरी उत्पादन सोयाबीनचं भारताच्या दीडपट आहे, अमेरिकेत तर दुप्पट आहे. म्हणजे चीनमध्ये पाण्याची टंचाई असूनही भारताच्या दीडपट उत्पादन आहे. आणि याचं कारण म्हणजे आपल्याकडे जे लोक कृषी कायद्यांना विरोध करतात, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगला विरोध करतात, शेतीमध्ये गुंतवणूक करायला खाजगी क्षेत्राची विरोध करतात, त्याच्यामुळे मग शेतकऱ्यात शेतीत गुंतवणूक झाली नाही, पायाभूत सुविधांमुळे. ध्रुव राठी सांगतो तिकडे, आदित्य ठाकरे चॅलेंज उचलतात, पण गुंतवणूक कोण करणार, पैसा कोण टाकणार शेतीमध्ये? आणि हा मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळे भारताचं उत्पादन कमी आहे. भारतातही सोयाबीनची मागणी वाढते, कारण भारताची 140 कोटी लोकसंख्या आहे, ती गरिबीतनं श्रीमंतीकडे मार्गक्रमण करते. त्यामुळे त्यांना प्रोटीनची गरज, त्यांना मांसाची गरज, त्यांना दुधाची गरज, त्यांना टोफू आणि सोया मिल्क आणि हे जे सगळे सोयाचे नगेट्स आहेत त्याची मागणी वाढते. तेवढं उत्पादन भारतात नाही आहे. आणि त्यामुळे आतापर्यंत असं होत होतं की आयात निर्यात दोन्ही करून भारत निर्यातही करतो सोयाबीनची, कधी आयात करतो कधी निर्यात करतो, आणि त्याच्यामुळे हा काही फार मोठा फॅक्टर नाही आहे. पण आता असं झालं की जगभरात सोयाबीनचा ओव्हरस्टॉक झाला आणि भारतात पटकन त्याच्यातनं हे निर्णय घेताना कृषी क्षेत्रात असं असतं की तुम्हाला रिअल टाईम डेटा उपलब्ध नसल्यामुळे तिथे गोंधळ होतो आणि त्याच्यामुळे सरकारला आता अडचणीत आलेला. आता सरकारने त्याच्यावर कशा प्रकारे मार्ग काढलाय, तर देवेंद्र फडणवीसांनी याच्याबाबत घोषणा केलेली आहे. एकनाथ शिंदे सरकारने असा निर्णय घेतलेला आहे की ज्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पुरेसा भाव मिळत नाही, म्हणजे हमी भाव कमी याची कल्पना आहे, त्यांना 6,000 रुपये क्विंटलला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यातले 4,850 तुम्हाला हमी भाव म्हणून मिळतील. उरलेले जे काही 1,250 रुपये ते नंतर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये निवडणुका झाल्या की ट्रान्सफर केले जातील. आता याच्यामध्ये जो आरोप केला जातो सातत्याने की मग 4,850 वगैरे तुम्ही हमी भाव म्हणता, पण शेतकऱ्यांना हमी भावाला विकता येत नाही. तर याच्यामध्येही दोन गोष्टी असतात. याच्यामध्ये एक तर कृषी उत्पन्न बाजार समित्यातलं राजकारण, तिथे आर्टिफिशियली व्यापारी लोक मुद्दामून खरेदी प्रक्रिया स्लो करतात, शेतकऱ्यांच्या गाड्या उभ्या राहतात आणि मग पावसाची आता शक्यता आहे, मग माल भिजला तर काय करायचं, आणि मग हे व्यापारी रांगेत जाऊन शेतकऱ्यांकडनं कमी भावाला खरेदी करतात की कशाला रांगेत उभा राहतो, पाऊस पडला, पावसात भिजून काही जण निवडणुका जिंकायचा विचार करतात, पण पावसात सोयाबीन भिजलं तर भाव मिळणार नाही, ही भीती शेतकऱ्याला असते आणि त्यामुळे मग शेतकरी पण विकतात. कधी कधी काय होतं की सोयाबीन वाळवलं म्हणजे शेवटी तुम्ही विकत घेताना त्याच्यात मॉइश्चर किती आहे ते बघून भाव देतात. आणि अनेकदा असं असतं की सोयाबीन तोडल्यावर जर ते वाळवलं नसलं, त्याच्यात जर पाणी असेल, ओलं असेल तर त्याचा भाव कमी होतो. आणि त्यामुळे या अनेक गोष्टी असतात, मी त्याच्यामध्ये खोलात जात नाही आणि शेतकऱ्यांना नाडण्याचे धंदे ठिकठिकाणी चालू असतात स्थानिक पातळीवर. पण सांगायची गोष्ट ही की सोयाबीनची जी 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 संकट आहे ते जागतिक संकट आहे आणि भारतात त्याच्यावर कशा प्रकारे तोडगा काढायचा याच्यावर अनेक प्रकारे विचार करणं आवश्यक आहे सरकार म्हणूनही. आता निवडणुका झाल्यावर त्याच्यातला शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा बाकी, ज्या शेतकऱ्यांनी भाव चांगला मिळून म्हणून सोयाबीनची लागवड केली त्यांना काहीतरी दिलासा देणं आवश्यक आहे, त्यांना हे 1250 दिले जातील. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांसाठी म्हणून ज्या गोष्टी सुरू केलेल्या आहेत, जे कृषी सन्मान निधी असेल त्याच्यासाठी जे मोदी सरकारचं अनुदान त्याला शिंदे सरकारचं जोडून अनुदान असेल, कृषी विम्याची जो जो खर्च आहे तो सरकार उचलणार आहे, वीज बिल माफी आहे, हे इनडायरेक्ट सबसिडी त्याच्यातनं दिली जाते. डायरेक्ट सबसिडी निवडणुकीनंतर 6000 रुपये भाव म्हणजे 1200 रुपये वगैरे शेतकऱ्यांना क्विंटली देण्यात येईल. पण याच्यातनं प्रश्न सुटणार नाही आहे, म्हणजे याच्यातनं तरी या वर्षीचा प्रश्न कदाचित सुटेल, पण भविष्यात त्याच्यामध्ये लागवड किती करायची, किती क्षेत्रावर लागवड करायची, एकरी उत्पादन वाढायला काय करायचं, कारण आपल्याकडे असं आहे की कृषी क्षेत्रातली जी इनइफिशियन्सी आहे, पर एकरी उत्पादन कमी आणि एकरी उत्पादनाचा खर्च जास्त आहे, त्याच्यामध्ये कशा प्रकारे सुधारणा करणार हे पण आवश्यक आहे. हा सर्वांगीण विचार करायचा तर ज्याला ह्यातलं कळतं त्याला सत्तेवर आणणं आवश्यक आहे. बाकीच्यांना विचाराल तर म्हणाल आम्ही वडापावमध्ये सांगू, वडापावमध्ये सोयाबीनचं पीठ वापरा, हे असेही लोक सांगू शकतील, कारण कशातलंच काही कळत नाही आणि वडापाव मात्र कळतो. आणि त्यामुळे शेतकरी अनेकदा भावनेतनं विचार करतो, झालेल्या नुकसानामुळे सरकारला अद्दल घडवायची, धडा शिकवायचा आणि लोकशाहीत मतदान त्याच्यासाठीच असतं, धडा शिकवायला. पण सांगायचा मुद्दा हा की त्याने संकट जाणार नाही आहे. सोयाबीनचं अर्थशास्त्र अशाच प्रकारे वर खाली होणार आहे. आता डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आले, आता पुन्हा ते तेल उत्खनन करायला जोरात सुरुवात करतील आणि त्यामुळे पुढच्या वर्षी काही फार सोयाबीनचे भाव राहतील अशातला भाग नाही. कदाचित हा त्यातला एक भाग झाला. तसं झालं तर असं होईल की कदाचित ते चीनच्या मालावर आयात शुल्क लावतील, मग चीन अमेरिकेतनं आयात होणाऱ्या सोयाबीनवर आयात शुल्क लावेल आणि त्याच्यामुळे आणखीन एक वेगळ्या प्रकारचं संकट होऊ शकतं. म्हणून म्हटलं की संकट कशा प्रकारचं तयार होईल सांगता येत नाही, पण त्याच्यातनं मार्ग काढायला म्हणजे काही संकट आहे तुम्ही टाळू शकता, काही संकटं येऊन गेल्यावर तुम्हाला त्याच्यातनं उभं राहायचं असतं. आणि सोयाबीनचं संकट असं आहे की ते येऊन गेल्यावर त्याच्यात उभं राहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि ते करायचं असेल तर ज्या सरकारचं बूड जागेवर आहे, ज्याला या गोष्टीतलं कळतं असं सरकार आणणं आवश्यक आहे. इथे जर कशातलंच काही न कळणारं सरकार आणलं की जे फक्त मोदी सरकारच्या नावाने रडण्याचं काम करतं, मोदी सरकारने आम्हाला अनुदान दिलं नाही म्हणून आमचं झालं, मोदी सरकारने सोयाबीन गुजरातला नेलं म्हणून झालं, हेच ज्यांचं विचार करण्याची पद्धत आहे. ते सत्तेवर आले तरी काही होणार नाही. शेतकऱ्यांना यांची रडारड ऐकण्याशिवाय काहीही दुसरं मिळणार नाही आहे. सोयाबीनचा विषय मी थोडासा समजून घेतला, मी काही त्यातला तज्ज्ञ नाही आहे, पण तो समजून घेतला आणि तुमच्यापर्यंत मांडला. हा एक प्रामाणिक प्रयत्न होता. तुम्ही देखील हा विषय समजून घ्या आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत, बांधवांपर्यंत, मला माहिती नाही यूट्यूब चॅनल किती शेतकरी बघतात, पण त्यांच्यापर्यंत हा पोचवा, एवढी आपल्याला नम्र सूचना आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.